कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बीड गेल्या काही महिन्यांपासून राज्यातच काय देशात चर्चेत आलेला जिल्हा. सुरुवात झाली देशमुखांच्या हत्या प्रकरणानं. त्यामुळे बीडमध्ये काही ठराविक लोकांची असलेली दहशत, गुन्हेगारी समोर आली आणि त्यातच वाल्मिक कराडचं नाव समोर आलं, ज्यांचे धागेदोरे सापडले थेट आमदार आणि मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंशी. मग काय, भाजपा आमदार असलेल्या सुरेश धसांनी मुंडेंच्या विरोधात राजकीय लढाईच लढायला सुरुवात केली आणि ह्या धसांना साथ मिळाली ती बीडमधल्या बाकीच्या आमदारांची, खास करून विरोधकांची आणि एकंदरीतच काय Sandeep Kshirsagar यांची. भलेही धस आणि क्षीरसागर हे विरोधी पक्षातले असतील, पण त्यांचा राजकीय शत्रू एकच, ते म्हणजे Dhananjay Munde. देशमुखांची हत्या खंडणी प्रकरणातून झाल्याचं समोर आलं आणि ही खंडणी मुंडेंचं ज्यांच्याशिवाय पानही हलत नाही त्या वाल्मिक कराडनं मागितल्याचं स्पष्ट झालं. मग काय, देशमुखांना पाठबळ देण्यापासून अधिवेशनात, आंदोलन, मोर्चात, भाषणात या सगळ्यातून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुरू झाली. एवढंच काय, कृषी घोटाळा, वाल्मिकशी असलेले आर्थिक संबंध हे सगळंच मुंडेंचं बाहेर काढलं गेलं. शेवटी मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. मात्र आता मुंडेंच्या विरोधात गेलेल्या एका एकाचे, त्यांच्या कार्यकर्त्यांचे, जवळच्या माणसांची प्रकरणं देखील आता समोर येत आहेत आणि त्यामुळेच या सगळ्यांमागे मुंडे तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. एकंदरीतच प्रकरण काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर 1 मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी, महत्त्वाच्या अपडेटसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी मुंडेंना दोषी ठरवा, त्यांचा राजीनामा घ्या, ही मागणी अंजली दमानिया, विरोधी पक्षनेत्यांची मंडळी आणि खास करून Sandeep Kshirsagar यांनी केली. त्यासाठी पुरावे देखील गोळा केले, त्याची मीडिया ट्रायल केली. सुरेश धस यांनी मुंडेंचा राजीनामा घ्या हे वाक्य तोंडातून स्पष्टपणे काढलं नाही, पण या मागणीसाठी पडद्याआड का असेना पूर्ण फिल्डिंग लावली होती. शेवटी विरोधकांचा हेतू साध्य झाला आणि काही दिवसांपूर्वी मिळालेल्या मंत्रिपदाचा मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. आता खेळ इथेच संपला का, तर नाही. कितीही नाही म्हटलं तरी मुंडेंची बीडमधील दहशत नाकारता येत नाही आणि विरोधकांचा आरोप फक्त सहन करतील असे Dhananjay Munde नाही. मुंडेंनी राजीनामा देताच दुसऱ्याच दिवशी सतीश भोसले उर्फ खोक्याच्या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला. गरीब घरातील एका व्यक्तीला बॅटनं क्रूरपणे मारहाण करण्यात आली होती. हा व्हिडिओ तसा 1.5 वर्षांपूर्वीचा, पण तो आता व्हायरल झाला आणि प्रकरण चर्चेत आलं, कारण हा सतीश उर्फ खोक्या भोसले सुरेश धस यांचा एकदम खास माणूस. सतीश भोसलेचा एक नाही तर अनेक व्हिडिओ व्हायरल झाले, त्यात तो एकशे एक कारनामे करताना पाहायला मिळतोय. मग ते गरिबांना मारहाण करणं असो, पैशांची उधळपट्टी असो, दहशत पसरवणं असतं, सगळंच बाहेर निघालं. त्यात सुरेश धस आणि सतीश भोसलेची ऑडिओ क्लिपही व्हायरल झाली आणि बीड पुन्हा एकदा पेटलं, पण सुरेश धस यांच्या विरोधात.
वाल्मिकमुळे मुंडेंना राजीनामा द्यावा लागला, मग आता खोक्यामुळे सुरेश धसांनी देखील राजीनामा द्यावा अशी मागणी बीडमधूनच सुरू झाली. आता सुरेश धसांच्या विरोधात रान पेटलेलं असताना मुंडेंचा आणखीन एक विरोधक असणारे Sandeep Kshirsagar यांच्याही जवळच्या माणसाचा व्हिडिओ व्हायरल झाला. Sandeep Kshirsagar यांचे खाजगी पीए असलेले satish Shelke आणि त्यांच्या कार्यकर्त्याचा 6 महिन्यांपूर्वीचा व्हिडिओ समोर आला. 12 डिसेंबर 2024 रोजी संदीप क्षीरसागरांचे पीए satish Shelke आणि कार्यकर्ते एका गाडीची डिलिव्हरी घेण्यासाठी शोरूममध्ये गेले होते. या दरम्यान झालेल्या वादात त्यांनी सेल्स मॅनेजरला मारहाण केली. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्या नसल्याचं बोललं जातं. या व्हिडिओ नंतर क्षीरसागरांच्या पीएनं माफी मागितल्याचंही बोललं जातं. या व्हिडिओ नंतर क्षीरसागरांच्या पीएनं मॅनेजरची माफी मागितल्याचंही बोललं जातं. परंतु आता 6 महिन्यांपूर्वीचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्यामुळे क्षीरसागर देखील अडचणीत सापडले. म्हणजे आधी सुरेश धस आणि आता Sandeep Kshirsagar. देशमुख हत्या प्रकरणी मुंडेंची कोंडी करणाऱ्या बीडमधील आमदारांसंबंधीचे व्हिडिओ समोर येत आहेत. त्यामुळे या सगळ्यांमागे Dhananjay Munde तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि तसंच धस आणि क्षीरसागरानंतर पुढचा नंबर कोणाचा असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय, आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.